लढाई अस्तित्वाची, लढाई सत्तेची, लढाई बळाची आणि फक्त जिंकण्याची. सावंतवाडीचं नगराध्यक्षपद कोणाकडे जाणार? वेंगुर्ला आणि मालवणचा कारभार कोण पाहणार? कणकवलीत कोण कोणाला शह देणार? सिंधुदुर्गातल्या नगरपालिका आणि नगरपंचायत इलेक्शनची पहिली ब्रेकिंग, पहिली बातमी आणि आतली बातमी पहा फक्त हॅलो सिंधुदुर्गच्या खास शोमध्ये. संघर्ष सत्तेचा, फैसला जनतेचा.
मी आज आहे मालवणमध्ये आणि माझ्यासोबत मालवणमध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार नगराध्यक्षपदाच्या सो शिल्पा यतीन खोत आपल्यासोबत आहेत. आज मी त्यांच्याशी बातचीत करणार आहे. एकूणच मालवणच्या विकासासंदर्भात त्यांचे नेमकं काय धोरण आहे, काय विचार आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर शिल्पाजी, सर्वप्रथम तुमचं हॅलो सिंधुदुर्गमध्ये स्वागत. खरं तर भारतीय जनता पार्टीने तुम्हाला मालवण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे आणि तुमचा प्रचार सुरू झालेला आहे. प्रचारात बऱ्यापैकी तुम्ही आघाडी देखील घेतलेल्याचं दिसून येत आहे. तर एकूणच जो काही तुम्ही प्रचार सुरू केलेला आहे, तर त्या प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत काय तुम्हाला एकूणच कसा नागरिकांकडून प्रतिसाद मिळतोय, काय ते तुमच्याशी संवाद साधतायत आणि एकूणच विकासाचं जे काय विचार तुम्ही घेऊन चाललाय, तर ते नेमकं काय?
सर्वप्रथम जय शिवराय. आपलं मालवण नगरीत स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीने जो विश्वास दाखवला आणि मला जे नगराध्यक्ष पदाचं कॅन्डिडेट उमेदवार म्हणून जाहीर केलं, त्याबद्दल सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे मी त्या कुटुंबाचे आभार मानते. आणि भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे, जो देशापासून राज्यापर्यंत आणि आता तळकोकणापर्यंत आपल्या भारतीय जनता पार्टीचीच सत्ता आहे. आणि मी गेले लग्नाच्या अगदी दुसऱ्या दिवसापासून लोकसेवेत आहे, जनता सेवेत आहे, कारण अनेक सेवाभावी संस्थांशी जोडली गेलेली आहे, अनेक स्थानिक लोकांशी, अनेक म्हणजे जे गरजू जनता आहे, जनार्दन आहे, त्यांच्याशी जोडली गेलेली आहे. कारण माझा टच तळागाळात आहे. एक्झॅक्ट मालवणमध्ये गेले 13 वर्षात झालेले बदल आणि पर्यावरणातील जे काही अनुषंगाने पुढे भविष्यात होणारे बदल याचा मला जवळून अभ्यास आहे. मुळात मी आधी पोस्ट ग्रॅज्युएट माझी जॉग्रफी हा विषय आहे. भूगोल म्हटला की त्याच्यात पृथ्वी आली आणि पृथ्वी आली म्हटलं सगळंच आलं. तर त्या अनुषंगाने मी आज तळागाळात पोचताना मला प्रत्येक डोर टू डोर टच असल्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी आत्मसात मी केल्या की एक्झॅक्ट आपल्या मालवणसाठी काय पाहिजे. आता मालवण म्हटलं तर पर्यटनाची राजधानी, कोकणचे भाग्यविधाते नारायणरावजी राणे साहेब, प्रदेशाध्यक्ष कोकणचे सुपुत्र रवींद्रजी चव्हाण साहेब हे इथलेच आहेत, कोकणचे सुपुत्र आहेत. तसंच पालकमंत्री नितेशजी राणे साहेब हेही आपले पालकत्व कॅबिनेट मंत्री, बंदर मंत्री आहेत. म्हणजे आता इतर ठिकाणी पालकमंत्री आहेत तेही बोलतायत की पालकमंत्र्याशिवाय पर्याय नाही आहे आणि इथे तर आपला भारतीय जनता पार्टीच आहे. म्हटलं विकास काम, विकास निधीत काहीही कमी पडू देणार नाही असं आमचं भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे. आता आपण जिथे उपस्थित आहोत तिथे राजकोट किल्ला आहे बघा, तो पुनर्जीवित झाला तो फक्त आणि फक्त रवींद्रजी चव्हाण साहेब आणि नारायणरावजी राणे साहेब यांच्या माध्यमातून बरेचसे बदल झाले आणि बारामाही पर्यटन कसं चालू राहील याकडे भर दिला गेला आणि म्हणजे दूरदृष्टी ठेवली. आणि कुठेतरी मलाही वाटलं की अरे एवढा ताकदीचा पक्ष आहे, एवढा सत्ताधारी पक्ष आहे, आज आपण बघतोय कोकणातून बाहेर पडलो तरी आपण बघतोय की मुंबई पुणे सारख्या मल्टी सिटीत इतर ठिकाणी किती बदल होत आहेत फास्ट. म्हणजे विकसनशील देशाचं जे मार्गक्रमण होत आहे ते विकसित देशाकडे होत चाललेलं आहे. हे काय वाईट नाही आहे ना. आपले स्थानिक जे मुलं आहेत त्यांना रोजगार कसा निर्माण होईल, कारण पर्यटनाचं नाक म्हटलं की मालवण शहर ऐतिहासिक सांस्कृतिक वसा लाभलेला असं माझा मालवणचा इतिहास असा इथे अभेद्य आपला छत्रपती शिवरायांचा किल्ला अभेद्य आहे, किनारपट्टी भाग आहे, अनेक ऐतिहासिक स्थळं आहेत, धार्मिक स्थळं आहेत, मध्यवर्ती भागात अनेक पर्यटन स्थळं आहेत. त्याचा आपण जास्तीत जास्त वापर कसा करू, म्हणजे बाहेरचा पर्यटक जास्तीत जास्त इथे येऊन कसा थारेल आणि त्याचा परिणाम रोजगार आणि रोजगार आर्थिक उलाढाल कशी वाढेल या सगळ्याकडे भर आहे. तसंच स्थानिक मच्छीमार आहेत, स्थानिक मच्छीमारांचे बरेचसे प्रश्न आहेत. आता पर्सनेट वर्सेस स्थानिक मच्छीमार हे द्वंद्व वर्षानुवर्ष चालू आहे, पण गेल्या वर्षात एका वर्षात पालकमंत्री साहेबांनी बरेचसे असे न्याय दिलेले आहेत स्थानिक मच्छीमारांना.
ठीक आहे, मालवणचं पर्यटन हे अगदी एक पारंपरिक पद्धतीने ते सुरू आहे, पण आता पर्यटकांना काहीतरी ॲडव्हान्स काही गोष्टी लागतात, तर ह्या ॲडव्हान्स गोष्टी ज्या आहेत त्यासाठी तुम्ही काय प्लॅन केलेला आहे का? इथे जेव्हा तुम्ही डोर टू डोर फिरतायत तेव्हा इथले जे व्यावसायिक आहेत ते तुमच्याशी या संदर्भात बोलतायत का?
आता बघा, पारंपरिकता आणि आधुनिकता याची जोड सांगड बसू शकत नाही, कारण पारंपरिकता ही पारंपरिकताच राहणार आणि आधुनिकता ही आधुनिकताच राहणार आहे. आता पारंपरिक मच्छीमार आहेत, त्यांना पारंपरिक पद्धतीने मच्छीमार मारी करायची आहे, पण आमच्या पूर्वजांनी ते मेसेज दिलेला आहे. पारंपरिक पद्धतीने केलं तर समुद्रातले जे साधन संपत्ती आहे ते टिकून राहणार आहे. म्हणजे पारंपरिकता ही इथे या ठिकाणी योग्य आहे.
ती जपलीच पाहिजे.
आता जपलीच पाहिजे. आणि पर्सनेट हा विषय वेगळा आहे, तिथं त्याचा परिणाम इथं स्थानिक जिथे आपल्याला आधुनिकतेचा जोड द्यायची आहे तिथे आपल्याला आधुनिकता द्यायचीच आहे. आता काल परवाच नितेशजी राणे साहेबांनी स्टीलच्या बोटी अवेलेबल केलेल्या आहेत. परत ड्रोनने लक्ष ठेवणार आहेत बाहेरील मलपी मरपी, हा सुरक्षिततेच्या दृष्टीने ते आधुनिकता झाली. आता प्रेरणोत्सव आपले मंडळ आहे, त्यांनी बरेचसे पाठपुरावे करून युनेस्कोच्या यादीत आपला छत्रपती शिवरायांचा गडकोट युनेस्कोच्या यादीत लागला. त्याचा परिणाम आता काय होणार आहे, जे गडकोट संवर्धन आहे ते टिकून राहणार आहे, म्हणजे ऐतिहासिक भूमी ही टिकून राहणार आहे. आणि पारंपरिकता आधुनिकता ही त्या त्या ठिकाणी त्या त्या परीने आपल्याला टिकून ठेवली पाहिजे. आणि जास्तीत जास्त पर्यटन कसं वाढवता येईल याकडे मी भर देणार आहे. मग ती समुद्रकिनारे असतील, स्वच्छता असेल, आपल्या आता बोट आल्या आहेत ज्या म्हणजे एखादा पर्यटक बुडताना काही एमर्जन्सी SOS.
आज तुम्ही पहिल्यांदा लोकांसमोर जेव्हा जाताय, इथल्या मालवणकरांसोबत जेव्हा तुम्ही बोलतायत, मालवणची सून म्हणून जेव्हा तुम्ही बोलतायत, तेव्हा ते आत्मीयतेने जे प्रश्न येतात तुमच्यासमोर, त्या प्रश्नांपैकी असे कोणते प्रश्न आहेत ज्यावर तुम्हाला फोकस करावं असं वाटतंय, हे प्रश्न जिव्हाळ्याने सोडवले गेले पाहिजे?
मी सेवाभावी संस्थांमध्ये कार्यरत आहे आणि मी अतिसामान्य कुटुंबातली एक मुलगी आहे, त्यामुळे मला सर्वसामान्यांचे प्रश्न एक्झॅक्ट काय आहे ते जवळून माहिती आहेत, कारण इच्छाशक्ती पाहिजे त्यासाठी. कारण मी ज्या संस्था आता वाईल्ड लाईफ रेस्क्युअरमध्ये कार्यरत आहे, मी सिंधू रक्तमित्र जे रक्तदान क्षेत्रात मोठं काम आहे जिल्ह्यात आणि जिल्ह्याच्या बाहेर देखील, स्वराज्य संघटना आहे, गडकोट संवर्धन वगैरे सगळंच त्यात आलं. ह्या अशा संस्थांमध्ये कार्यरत असताना आपल्याला मोकाट भटकी जनावरं ज्यावर अंकुश कसा ठेवता येईल, म्हणजे प्राणीप्रेमही टिकून राहील आणि लोकांचं जनजीवनही सुरळीत राहील. जीव म्हटलं तर प्रत्येकाचं जीवन आहे, जगणं गरजेचं आहे. जो तो पोट पाण्यासाठी वणवण करणार, तसाच तो आपला भटकी जनावरं पण आहेत. तसंच गोमाता, गोमातेला एक ठराविक व्यवस्थित ते तिची जोपासना कशी केली जाईल याच्याकडे भर आपण देणार आहोत. तसंच आपले स्थानिक महिला आहेत जे पर्यटनाच्या आधारावर बऱ्याचशा व्यवसायावर डिपेंड आहेत, तर स्थानिक बचत गटांना कसा जास्तीत जास्त आपल्याला प्राधान्य देता येईल. आता आपल्या समुद्र किनारपट्टी भागात रस्ता कम बंधारा होणार आहे, त्यावर खाऊ गल्लीचं मोठं धोरण आखलेलं आहे पालकमंत्री साहेबांनी आणि रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते 100% होणारच आहे. नळपाणी योजना आहे, स्वच्छ पाणी कसं पुरवलं जाईल, लाईटचे बरेचसे प्रश्न काही अविलंबित आहेत ते कसे सॉल्व्ह करता येईल याकडे आपण भर देणार आहोत. आरोग्य सुविधा आहेत, म्हणजे आपल्या मालवणमध्ये गायनॅकचा थोडासा प्रॉब्लेम आहे किंवा इतर अनेक गोष्टी आहेत ज्या पेंडिंग आहेत, तर त्यासाठी आपण भर कसा देता येईल, आपला इथला स्थानिक रुग्ण हा बाहेर न जाता इथं त्याचा इमर्जन्सी उपचार कसे करता येईल, या सगळ्या गोष्टी आहेत.
मुळात आधी वेल एज्युकेटेड असताना तुम्ही राजकारणात येण्याचा निर्णय का घेतला? उमेदवारी मिळाली म्हणून की तुम्हाला राजकारणात यायचं होतं आणि त्यामागचा काय विचार आहे?
सागरजी, ज्ञान दिल्याने वाढतं असं मला वाटतं आणि माझ्या गुरूंनी हेच शिकवलेलं आहे, ज्ञान दिल्याने वाढतं. आता ज्ञानाचा उपयोग काही कारणास्तव माझ्या प्रपंचाचा गाडा वाहत असताना मला माझा जॉब सॅक्रिफाय करावा लागला. मग त्या टाइमला मी थोडीशी डिस्टर्ब होती की अरे, एवढं शिक्षण घेऊन आपलं काय म्हणजे. मग नंतर लक्षात आलं, अरे आपलं फॅमिली बॅकग्राऊंडच राजकीय आहेत. मग आमचे चुलत सासरे सासरे हे राजकारणात होते. माझ्या सासूबाई पंचायत समिती सभापती, अगदी स्वच्छ पारदर्शक काम असं त्यांनी हडी मसुरे गावात केलेलं आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन माझे मिस्टर जे यतीनजी खोत यांचं काम तर प्रचंड आहे. मालवण शहरात त्यांचा नावाचा बोलबाला आहे. म्हणजे ठिकठिकाणी त्यांनी खूप विकास कामाला भर दिलेला आहे. ते माजी बांधकाम सभापती असतानाही बरेचसे प्रोजेक्ट इथे आलेले होते आणि पर्यटनावर पण भर दे. मग त्या अनुषंगाने मलाही वाटलं की एवढं शिक्षण आपलं आहे तर आपली कुठेतरी शिक्षणाचा ज्ञानाचा उपयोग प्रशासनाकडे दाद मागता येईल. आणि त्या राजकारण वाईट नाही आहे, राजकारण चांगलं आहे. राजकारण ज्याने त्याने आपापल्या परीने त्याची संज्ञा बदललेली आहे. राजकारण चांगलं आहे. त्या निमित्ताने आता 4 वर्ष प्रशासकीय राजवट सागरजी चालू होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या नव्हत्या, त्यामुळे इतके प्रचंड त्रास सहन करावे लागले जनतेला की न बोललेलंच बरं. आणि मध्येच वैश्विक महामारी आली कोविडसारखी, तिथेही बराचसा माझा स्थानिक जो आहे आणि भारतातील सगळेच लांब फेकले गेले व्यापारी वर्गांवर आणि प्रचंड त्याचा परिणाम झाला.
व्यापारी
मग तो कुठेतरी हे भरून काढता येईल याचा मला माझ्या ज्ञानाचा उपयोग मी सागरजी यापूर्वी मी 13 वर्ष सामाजिक क्षेत्रात होती आणि पुढेही राहणार आहे. माझं समाजकारण हे 80% राहणार आहे, राजकारण मी 20% जोड घेणार आहे. कारण मला चांगल्या चांगल्या सुखसुविधा इथे आपल्या मालवण शहरासाठी आणायच्या आहेत. तो माझा एक एम आहे, ध्येय आहे. त्या अनुषंगाने मी वागणार आहे.
येणारे पर्यटक हे जास्त करून मालवणच्या ह्या वाहतूक कोंडीलाच कंटाळून ते माघारी जातात आणि ऐन सीझनच्या वेळी तर हा मोठा प्रॉब्लेम असतो. ज्या शहराची पर्यटन राजधानी म्हणून आपण ओळख आहे असे सांगतोय, त्याचवेळी असे जे प्रश्न असतात त्याच्यावर आतापर्यंत गांभीर्याने लक्ष दिलं गेलं नाही. तुम्हाला देखील जाणवत असेल, आता तुम्ही मालवण शहरात फिरताय त्यामुळे याच्यावर कायमचा तोडगा निघेल असं तुमच्याकडे काही व्यवस्था आहे का?
100% नक्कीच होणार.
विचार काय केलाय का?
या आपल्या आता किनारपट्टी भागात एक प्रशस्त पार्किंग व्यवस्था झालेली आहे. मालवणच्या मध्यभागी तिथेही पार्किंग व्यवस्था झालेली आहे. आणि पुढे जाऊन पालकमंत्री साहेबांनी आपल्या धोरणात दिलेला आहे की प्रत्येक 200 मीटर अंतरावर पार्किंग व्यवस्था होणार आहे. पार्किंग व्यवस्था 200 मीटरवर झाली की आपसूक तिथे इतरही वाहतूक कोंडी तर सुटणारच आहे आणि व्यावसायिकांना, स्थानिक व्यावसायिकांना त्याचा उपयोग होणार आहे. म्हणजे हे सगळं दूरदृष्टी ठेवलेली आहे आणि हे फक्त आणि फक्त सत्ताधारी पक्षच करू शकतो. तर मी जनतेला खरोखर या निमित्ताने सांगू इच्छिते की सत्ताधारी पक्षाला निवडून आणण्याचा जास्त भर द्यायला पाहिजे, कारण एखादा विकास निधी हा सत्ताधारी पक्षाकडूनच येतो आणि तिजोरीची चावीच पालकमंत्री साहेबांकडे असल्याने त्यांना जर आपण नगराध्यक्ष आणि 20च्या 20 नगरसेवक जर एकमुखाने एकमताने दिले नगर परिषदेवर तर 100% विकास कोणी थांबवूच शकत नाही, कारण तिथे अडथळाच कोणाचा येणार नाही.
मालवण नगरी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. तर या दृष्टीने तुमचे काय विचार आहेत? कारण तुम्ही स्वतः एक शिवप्रेमी आहे, काहीतरी विचार केलेला असेल.
मालवण शहर हे पदस्पर्शाने पावन झालेलंच आहे महाराजांच्या आणि असा गोड छान इतिहास आहे त्या मालवण शहराला. पण मगाशी मी म्हटलं अभेद्य असा आपला जलदुर्ग, म्हणजे आपल्या अरबी समुद्राच्या मध्यवर्ती भागात जलदुर्ग आहे जो ऐतिहासिक असा आहे, जवळपास शेकडो वर्ष झाली आहेत त्याला आणि तो अभेद्य आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता गडकोट स्वच्छता अभियानात असतो, शिवजयंत्या साजऱ्या करत असतो, महाराजांच्या चरित्राशी रिलेटेड जे काही कार्यक्रम आहेत ते आम्ही सतत घेत असतो आणि प्रसारमाध्यमं ते प्रचार प्रसारही करत असतात. तर आता मलाही असं वाटतं की आता जो किल्ला आहे, किल्ल्यावर रोषणाई, विद्युत रोषणाई होणार आहे. आता विद्युत रोषणाई किल्ल्यावर रात्रीची झाली, दिवसभरात आपल्याला होडी सेवा चालू राहणार आहे. रात्रीची होडी सेवा थांबली की पुढे काय? मग किल्ल्यावर विद्युत रोषणाई झाली तर किनारपट्टी भागातला पर्यटक आवडीने तो बघण्यासाठी येणार आहे आणि बघण्यासाठी आला की नक्कीच तो किनारपट्टी भागात आर्थिक उलाढाल, रोजगार याची निर्मिती होणार आहे. तसंच माझं एक मला असं एक सुचवावंसं वाटतं आणि पुढे माझ्या ह्या जाहीरनाम्यात पण आहे की भविष्यात या अथांग अरबी समुद्रात आपल्याला पण तो लाईट शो कसा जास्तीत जास्त उजागर करता येईल, जसं इतर लेझर शो इतर देशांमध्ये, विकसित देशांमध्ये जो लेझर शो झालेला आहे, तर त्याचा आपण इथे कशी निर्मिती करता येईल आणि कसा तो प्रोजेक्ट आणता येईल यावर माझा नक्कीच भर असणार आहे.
पर्यटकांना
येस, नक्की नक्की नक्की, कारण स्वच्छ असा सुंदर किनारपट्टी भाग आहे आपला.
खरं तर उमेदवारी मिळाल्यापासून आणि जे तुमच्यासोबत असणारे इतर नगरसेवक पदाचे उमेदवार, तर हे सगळं कसं जुळवून नेत आहेत, कशा पद्धतीने पूर्ण पॅनलला तुम्हाला प्रतिसाद मिळतो?
20च्या 20 नगरसेवक उमेदवार आहेत, ते डोर टू डोर जात आहेत, विकास आणि धोरणं लोकांना पटवून देण्याचं काम करतायत आणि चांगलं चाललंय एकंदर.
सर्व उमेदवार अगदी म्हणजे ताकदीने उतरलेले आहेत. संघटनेत बळ आहे, ते आता नक्कीच पुढील दिवसात नक्की नक्की दिस.
म्हणजे टीमवर्क होताना दिसतोय.
आणि मुळात आधी भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार दिले आहेत ते काही उमेदवार अगदी नवखे चेहरे आहेत, जे सेवाभावी संस्थांशी का कनेक्टेड होते, असे उमेदवार दिलेत. आणि बघा, सर्व जाती धर्म पंथ सगळे तिथे आणलेले आहेत. सगळी ती दुफळी भारतीय जनता पार्टीने स्टॉप केलेली आहे. एक तोही मेसेज चांगला आहे.
खरं तर उमेदवारी मिळाल्यानंतर आणि ज्या पद्धतीने तुम्हाला प्रचारात जो काही नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय, तर हे पाहता कुठेतरी तुम्हाला ट्रोल वगैरे होण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडून होताना दिसतोय आणि कालच झालेल्या सभेमध्ये देखील ते चित्र पाहायला मिळालं. तुम्ही ते व्यक्त देखील केलं, तुमच्या ज्या काय भावना होत्या त्या तुम्ही व्यक्त केल्या. तर काय सांगाल, हे एकूणच जे काय तुम्हाला ट्रोल करण्याचा जो काय प्रयत्न होतो त्या संदर्भात काय बोलाल?
सागरजी, यापूर्वी मी विकासावर भर दिला होता, आताही विकासावर माझा भर आहे आणि यानंतरही तोच भर राहील. ट्रोल हे राहणार आहेत. मला आता समजायला लागले राजकारण एक्झॅक्ट काय आहे, कारण मी समाजकारणात इतके दिवस होते. आता स्वतः त्या राजकारणात पडल्यामुळे मला माझ्या आता मिस्टरांचं आणि सासूबाईंचं दुःख जाणवू लागलेलं आहे की एक्झॅक्ट राजकारण का म्हणजे हे काय असतं, का हे लोक घरात आले की थोडंसं म्हणजे माझ्या सासूबाई असतील, माझे मिस्टर, थोडंसं कुठेतरी स्वभावात वर खाली होतपणा होतो, तो कळायला लागलेला आहे. पण तसं काही नाही आहे. राजकारण आहे हे चालूच राहणार आहे, ट्रोल हे चालूच राहणार आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या परीने तो प्रयत्न करणार आहे, त्यात माझं दुमत नाही आहे. पण यापूर्वी आपण जेव्हा छाननीची वेळ होती तेव्हा पण 4-4 5-5 वकील आणून तिथे आर्ग्युमेंट केली गेली होती सभागृहात. आणि एवढं असूनही आपलं जे जात प्रमाणपत्रावर मराठा समाजाला देवाभाऊंनी जो आरक्षण दिलं राजकीय आणि इतर शैक्षणिक क्षेत्रात, तर त्याचा कुठेतरी मी आता वापर 21व्या शतकात करते, तर वाईट काय आहे? ते चांगलंच आहे, सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे, स्वागत केलेलं आहे. आणि तिथे तर वैध प्रमाणपत्र झालेलं होतं आणि अचानक आता एंड 4 दिवसात असं काय, म्हणजे आता काय आहे आणि काय नाही ते जनतेलाही माहिती आहे आणि आम्हालाही चांगलं माहिती आहे. राजकारण हे प्रत्येक पक्ष आपापल्या प्रमाणे आपापल्याला कसं सेफ करता येईल हे बघणारच आहे, त्यात काय दुमत नाही आहे माझं, पण ठीक आहे.
खरं तर काल तुम्ही खूप भावनिक झाला होता कालच्या त्या प्रचार सभेमध्ये आणि एकूणच त्या व्यासपीठावर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण होते, त्याबरोबर पालकमंत्री नितेश राणे साहेब होते. तर यांच्याकडून काय तुम्हाला कानमंत्र मिळालं आहे का? म्हणजे आज तुम्ही जरा थोडं प्रसन्न वाटतं.
कानमंत्र म्हणजे सागरजी, असं आहे की भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आणि जगातला आता नंबर 1 पक्ष आहे आणि त्या म्हणजे ती जी मला जी म्हणतात ताकद मिळणार या याने मी या राजकारण या क्षेत्रात उतरली. आणि असं असताना मला पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, देवाभाऊंचं खूप छान मला हे मिळालेलं आहे. आणि इतर आमचे जे काही आपले पदाधिकारी आहेत, स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यांचंही मला छान ताकद मिळालेली आहे. ते पण मला पुढे जाण्यासाठी खूप छान पद्धतीने मला मदत करत आहेत, मार्गदर्शन करत आहेत. कानमंत्र म्हणजे असं साहेब आता रवींद्र चव्हाणजी साहेब आहेत, तेही प्रदेशाध्यक्ष आहेत. आता त्यांनाही प्रचंड व्याप आहे आणि एवढा व्याप सांभाळून ते सगळं सुरळीत चालवत आहेत. मग मी का नाही? मी तर एक स्त्री आहे, स्त्रीचं नाव, संघर्षाचं दुसरं नाव स्त्री आहे, मग मी कमी पडू देणार नाहीये. ठीक आहे, राजकारण समाजकारण चालू राहणार.
एक विश्वास वाटतोय तुमच्या ह्या एकंदरीत बोलण्यातून आणि त्यामुळे नक्कीच हा जो विश्वास आहे त्या विश्वासाचं विजयात रूपांतर कसं होईल?
सागरजी, गेले आता महिनाभर हे निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि आता मला जेव्हा भारतीय जनता पार्टीने तिकीट नगराध्यक्षपदाचं मालवण शहरासाठी तिकीट डिक्लेअर केलं, त्या दिवसापासून आम्ही जो प्रचार रॅलीत सहभागी झालो, डोर टू डोर गेलो, तर तिथे आम्हाला म्हणजे लोकांचं जे भावनिकता आहे ती जाणवतीये ना, की एक उच्च शिक्षित, उच्च विभूषित, समजूतदार, कॅलिबर असणारी टॅलेंटेड मुलगी जर एका ह्या क्षेत्रात येत असेल आणि आपलं भलं करत असेल आणि तेही एक सत्ताधारी पक्ष भारतीय जनता पार्टी याचा मेळ चांगला बसतोय ना, मग मला वाटतंय की चांगलं आहे वातावरण. आणि आपलं मगाशी मी म्हटलंय, ज्ञानाचा उपयोग ज्ञान दिल्याने वाढतं.
तर ह्या होत्या शिल्पाजी खोत, ज्या मालवणच्या नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून उमेदवार आहेत. एकंदरीत प्रचार त्यांनी सुरू केलेला आहे आणि प्रचारात त्यांनी आघाडी देखील मिळवलेली आहे. विरोधकांकडून त्यांना ट्रोल होत होतं आणि त्यामुळे थोड्याशा त्या भावनिक देखील झालेल्या होत्या. मात्र आज आपल्याशी बोलताना त्या अतिशय त्यांच्यामध्ये तो एक विश्वास दिसलेला आहे. त्यामुळे निश्चितच त्या विश्वासाचं रूपांतर विजयात होईल असा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.